माय व, असं कसं खाऊ खदाड घर भेटलाय मले, पुरी रांधून रांधूनच लंबी होईन मी.
माय व, आज बी बटाट्याचीच भाजी. का हो सुनबाई, तुला वाटी नाही राहिलंय का एक लहान होतोय एक मोठा होतोय म्हणून? तुला एवढं बी समजत नाही सुनबाई? तू तर मार गणिताची मास्तरीन आहे, शिकायला जाते पोरांले. अन चिदे तुला बटाटे कापता येत नाही नीट. काय चव लागे ना माय त्या भाजीले, एक बटाटा लहान आणि एक मोठा, असे एक सारखे कापवा तवा सवाद लागतो भाजीले.
हा आली मला अडी शिकाडायले. खायची तर अक्कल नाही. कालच्या दिवशी भरतामध्ये मनमन तशा आया होत्या आणि टीव्ही पाहत जाय आणि खात जाय, गपागप खात जाय, खाका तेलवानाची.
माय व, पाहते काय एवढी डुईरेल म्हैस सारखी? चांगलं सांगी राहिली मी तुले.
याच्यात माई काय गलती आहे? टेप तरी का तुमच्या घरात? टेप जर असता ना तसे मोजून मोजून कापले असते मी ना, म्हणे लहान मोठे होताय.
जास्त तोंडू तोंडी येते का हो तू? जास्त लंबी नको चालू. एका झोडप्यात तर ते 64चे 64 दात हातात दिन तुयावाला तोडीसन.
64 दात कसे काय पाडशील तू? दात तर 32च राहता.
मले नको शिकवू काही, मला बी माहिती 32च दात राहता, पण मला माहिती ना तिला बोललं तू लगेच येसीन चोमडापणा करत, म्हणून तिच्या 32 बरोबर तुये बी 32 धरी घेतले मी ना.